नमस्कार, मी सोनल तांबे, Global Maharastra 24 news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharastra 24 वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचार.
नमस्कार, आपण पाहत आहात Global Maharastra 24 news. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. 6 डिसेंबर 2025 रोजी भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज चौक, लोढाहेवन निळजे येथे बुद्धिस्ट समुहाच्या वतीने अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन. सालाबादप्रमाणे याही वर्षी देखील छत्रपती शिवाजी महाराज चौक, लोढाहेवन निळजे येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त 6 डिसेंबर 2025 रोजी विनम्र अभिवादन कार्यक्रम बुद्धिस्ट समूह, लोढा पलावा शहर यांच्या विद्यमाने करण्याचे निश्चित असून परिसरातील आंबेडकरी अनुयायी व बहुजन समाजातील बहुसंख्य नागरिक तसेच सर्व आंबेडकरी संघटनेचे सदस्य 5 डिसेंबर 2025 रोजी रात्री ठीक 11:30 वाजता अभिवादन कॅन्डल रॅलीत सामील होण्याचे आवाहन बुद्धिस्ट समूह, लोढा पलावा शहरातील सामाजिक कार्यकर्ते पत्रकार जी.डी. कदम उपळेकर, श्यामराव यादव, लालचंद लोमटे, अनंत काटे, मार्तंडराव कापसे, मनोज यादव, विठ्ठल बनसोडे, सुधीर कोतकर, शिवा बनसोडे, मंगेश रुके, दीपक पोटे, कैलास पंडाले आदींनी केले आहे. Bureau report, Global Maharashtra 24 news, Dombivli. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharastra 24 news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंद करा आणि पाहत रहा Global Maharastra 24 news. धन्यवाद.
सर्वांना सविनय जय भीम. मी लालचंद आबाराव लोमटे, लोढाहेवन पलावा या शहरातील रहिवासी आणि बुद्धिस्ट समूहाचा सदस्य आपल्या सर्वांस कळवू इच्छितो की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या अनुषंगानं याही वर्षी बुद्धिस्ट समूह आणि लोढा पलावा शहर यांच्या संयुक्त विद्यमानानं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी कॅन्डल मार्च येत्या 5 डिसेंबर 2025 रोजी रात्र 11:30 वाजता स्थळ छत्रपती शिवाजी महाराज चौक, लोढाहेवन निळजे येथून करण्यात येणार आहे व त्यानंतर अभिवादन सभा होईल. सदर कार्यक्रमाला समस्त आंबेडकरवादी, समस्त बहुजनांनी आणि समस्त लोढाहेवन पलावा शहरातील नागरिकांनी उपस्थित राहावं अशी मी सर्वांना विनंती करतो. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.
सर्वांना मनपूर्वक जय भीम. मी शामराव भगवान यादव, लोढाहेवन पलावा परिसरातील एक छोटासा समाजकार्य करणारा नागरिक आहे. सालाबादप्रमाणे बुद्धिस्ट समूह लोढाहेवन यांच्यामार्फत 5 डिसेंबर 2025 रोजी रात्री 11:30 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त कॅन्डल मार्च झाल्यानंतर आपण रात्री 11:30 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे अभिवादन करण्यासाठी जमणार आहोत. तरी प्रत्येक नागरिकांनी, लोढाहेवन परिसरातील प्रत्येक आंबेडकरवादी, प्रत्येक बहुजनांनी तसेच सर्व नागरिकांनी या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांचे महापरिनिर्वाण हे 6 डिसेंबर रोजी झाले आणि आपण सालाबादप्रमाणे या ठिकाणचा बुद्धिस्ट समूह 5 डिसेंबर 2025ला रात्री 11:30 वाजता कॅन्डल मार्च संपल्यानंतर आपण छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सभेचे आयोजन केले आहे. तरी प्रत्येकांना विनंती करतो की आपण छत्रपती शिवाजी महाराज चौक, लोढाहेवन पलावा येथे रात्री 11:30 वाजता येण्याचे विनंती करतो. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.